नमस्कार, माझं नाव शुभ्रा आहे. आज मी तुम्हाला माझ्या खास मित्राबद्दल सांगणार आहे, माझ्या लाडक्या विठोबाबद्दल. हो हो, काही ना वाटतं देव म्हणजे मोठं मंदिर, मोठं चित्र, काही फार फार पूजा. पण मला काय वाटतं माहितीये? विठोबा माझा सोबती, माझा मित्र आणि माझ्या मनातला देव. विठोबा असा देव आहे ज्याला मोठ्या मंदिर नको, मोठी आरती नको, दिवे, हार, नारळ काही नको. त्याला हवं फक्त प्रेम. तो फक्त पंढरपूरमध्ये नाही, तो तर माझ्या मनातच असतो. जेव्हा मी काही चुकते तर ओरडत नाही, फक्त हलकस हसतो आणि म्हणतो, अगं चांगली मुलगी हो बरं, मी आहेच ना तुझ्यासोबत. माझा विठोबा मला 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 खूप काही शिकवतं. सत्य बोल, राग धरू नकोस, प्रेमातच देव आहे. आई बाबांची सेवा तीच सगळ्यात मोठी पूजा आहे. एका गावात पुंडलिक नावाचा भक्त राहत होता. तो आधी आई बाबांची सेवा करायचा नसे. त्याला समजलं की आई बाबांची सेवा करायला पाहिजे. त्याने आई बाबांची सेवा करायला सुरुवात केली. ते बघून विठोबा त्याला पंढरपूरमध्ये भेटायला आलेले. त्याने बोललं, देवा थांब, आई बाबा झोपले, पहिले त्यांची सेवा करतो मग येतो. त्याने विठोबाला उभं राहण्यासाठी वीट दिली. त्या दिवसापासून आपले विठोबा विटेवर उभा आहे, म्हणून तो विठोबा. म्हणून मला वाटतं मी जेव्हा मम्माला पाणी आणून देते, बाबांना मिठी मारते किंवा कोणाला तरी सॉरी म्हणते, तेव्हा विठोबा माझ्या जवळच असतो. मला वाटतं की विठोबाचं घर माझ्या मनातच असतो. म्हणून मी त्याला सांगते, दे विठोबा आज मी खेळले खेळले, अभ्यास केला, थोडी हट्टी झाली, पण तुला विसरले नाही बरं. मी मला त्याचं उत्तर येतं की मी आहेच ना तुझ्यासोबत, तू फक्त प्रेम करत राहा. Thank you.